नमस्कार मंडळी, मी साहिल मोरे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की आजचा ब्लॉग आपला कशा संबंधित होणार आहे. तर आज पार्टीचा विषय आहे, म्हणजे मुलांनी सर्वांना जे बड्डे यांचे झाले ते पार्टी देणार आहेत आणि आता आपण शेतावर पार्टी करायला जाणार आहोत. ठिकाण तसं लांबच आहे. तर आता आम्ही सर्व हे बघा पुढे चालतं आहे सर्व आणि आता इथून आम्ही तांदूळ वगैरे धुवू भातासाठी आणि तिकडे डायरेक्ट जाणार आहोत. तर आता आपण डायरेक्ट तिकडे स्पॉटवर आपल्या भेटूया. तर चला तर मग.
2 hours later.
आता आपण स्पॉटवरती पोचलेलो आहोत. हे बघा, गेलेले सुद्धा इथे पार्टी केलेली. ही आपली जागा आहे स्पॉटची. विहीर दाखवतो तुम्हाला. विहिरीला बघा पाणी आहे. पावटे आहे, तन्मय, पवन, प्रणव आलेला आहे. अजून बाकीचे आहेत ना लोक चिकन आणायला गेलेत, ते आता कधी घेऊन येतील त्याच्यावर. तोपर्यंत आपण आता भात वगैरे सर्व घालून घेणार आहोत. इकडे बघा नदीला अजून पाणी आहे, थोडं आहे. तर आता मंडळी भात बघा चुलीवर ठेवलेला आहे आणि इकडे आता चिकन घेऊन सोमशेड आलेले आहेत आणि आता चिकन बारीक करतायत. दाखवतो, 3 किलो चिकन आणलेलं आहे आणि तिकडे प्रणव आपले कांदा कापतायत. सर्व बसलेत. हे बघा अजून चिकन इकडे आहे. आता किती वाजतील तुम्हाला ते व्हिडिओमध्ये बनून राहा, पूर्ण व्हिडिओ बघा. अजून तिकडे टोप दोन ठेवलेले आहेत चिकनसाठी. चूल अजून एक पेटवायची आहे. आता सर्व येतील, तुम्हाला व्हिडिओमध्ये बनून राहा.
दे हे कापतो दे तरी नाही कुठेतरी हगून आहे. हा ना, मला दहीत फॉल्ट वाटतोय सौरभ. डेट वगैरे याची
सुरी दे.
नाही, बरोबर आहे, डेट राहू दे. खाऊ आपण. ते पण हाता पाणी वर जरा.
ए पाण्या सुरी दे.
काय ही करतो?
तर आता चिकन बनवायला चालू केलेलं आहे. कुक तन्मय मोरे आणि सौरभ काटकर. इकडं पवन पण बघा.
मसाला पण आणला नाही. डोलं तर लाल होते, दे पाणी मी टाकतो. सगळ्यांनी प्रत्येकाच्या हातात टाका.
चला.
हो जाईल.
चवीनुसार.
एवढा.
लग्न करता तिथे. चला उठ बाजूला. मला किती वाजले तरी उठत नाही.
आता चिकन आणि रस्सा आता शिजतोय, लय उशीर झालेला आहे बघा. सर्व बसलेत, भूक लागलेली आहे सर्वांना. बसण्यासाठी व्यवस्था सुद्धा केलेली आहे.
तो टाकू दोन्ही पण विहिरीत. मग जाते दादा.
कवर टाकला कवर. काही वर्षी.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर आता सर्व जेवायला बसलेले आहेत.
ते माझ्या इथनं मीठ मीठ कोणी घेतला?
मीठ पाच पाहिजे कशा पाहिजे?
कुठं आहे? ह्याच्यात. हा, तुझे असू दे.
मीठ कमी झालं तरी चालेल.
आपण जेवायला बसतो. बघा काय काय आहे. बघा कांदा वांदा रस्सा आहे.
अरे व्हिडिओ व्हिडिओ.
या थम्सअप बियाला या आहे बघा सर्व
तो सांगूया जाऊन करूया.
थम्सअप येत आहेत.
काल जो कसा माहितीये?
पावट्या बघा.
बॅट येत होता आणि फणकवत होता आणि दोन माणसं आले नाही आणि दोन माणूस आला नाही, आला असता समजला असता.
पडशील तर आल्या.
मारतोय. ए ढंग टक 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 ढंग. काय रे बाईले?
मी काय केला?
तिथं कशाला हे करत होता?
काय केला?
काय केलं?
पार्टी वगैरे झालेली आहे आणि आता मी घरी निघालेलो आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला त्या कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच कोणत्या व्हिडिओ आवडतील त्या कमेंटमध्ये सांगा, तसं आपण ब्लॉग घेऊन येऊ. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.